Sinha rashi. सिंह राशीच्या स्वभावात नेतृत्व गुण जन्मताच असतात. या राशीच्या व्यक्ती धाडसी, धैर्यशील आणि दृढनिश्चयी असतात. या व्यक्ती राजेशाही आयुष्य जगण्यावर विश्वास ठेवतात. यांचे व्यक्तिमत्व अतिशय उत्साही आणि आकर्षक असते. इतर लोकांना सिंह राशीच्या व्यक्ती आपल्यातील नेतृत्व गुणामुळे आकर्षित करून घेतात. यावर्षी पहिल्या चार महिन्यांमध्ये आर्थिक बाजू कमकुवत राहील, परंतु मे नंतर चौथ्या स्थानातील गुरु आणि शनी यांच्या एकत्रित उपस्थितीमुळे आर्थिक बाजू भक्कम होणार आहे. जमीन, इमारत, वाहन आपण खरेदी करू शकणार आहात, पण राहूच्या आठव्या स्थानातील उपस्थितीमुळे हे वर्ष शेअर बाजार यासारख्या इतर गुंतवणुकीसाठी अजिबात अनुकूल नाही. तसेच वडिलोपार्जित मालमत्तेवरून वाद निर्माण होऊ शकतात. या बाबतीत मात्र आपण सावध राहिले पाहिजे. यावर्षी सातव्या स्थानातील शनीच्या प्रभावामुळे तुमच्या प्रगतीची गती थोडी मंद राहू शकते, परंतु शनीची उपासना केल्यास आपल्याला आपल्या कामात अपेक्षित यश मिळेल. तुम्ही भागीदारीत काम करत असाल तर यावर्षी तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी एप्रिल नंतर दहाव्या स्थानात गुरुच्या भ्रमणामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे तुम्हाला सहकार्य मिळेल. तसेच नोकरदारांना प्रमोशनही मिळू शकते. जमिनीशी संबंधित काम करणाऱ्या लोकांना यावर्षी चांगला फायदा होईल. पाचव्या स्थानात गुरुच्या उपस्थितीमुळे हे वर्ष शिक्षणासाठी अनुकूल असणार आहे. एप्रिल नंतर सहाव्या स्थानात असलेल्या गुरुच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांना परीक्षेत अपेक्षित यश मिळेल. याचबरोबर शिक्षणासाठी प्रवासही करावे लागतील. वर्षाच्या सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात शारीरिक तक्रारी जाणवतील, तसेच मानसिक ताणही राहील, परंतु मे महिन्यानंतर नवव्या स्थानातील गुरुच्या उपस्थितीमुळे शारीरिक व मानसिक क्षमता वाढेल. असे असले तरी गुरुच्या संक्रमणानंतर आठव्या स्थानातील राहूच्या भ्रमणामुळे अचानक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे वेळोवेळी आरोग्याकडे लक्ष देणे आणि सतर्क राहणे आवश्यक आहे. कामाच्या व्यापामुळे आपण कुटुंबाकडे फारसे लक्ष देऊ शकणार नाही. असे असले तरी कुटुंबात परस्पर सहकार्य आणि भावनिक प्रेम वाढेल. राहूच्या आठव्या स्थानातील उपस्थितीमुळे नातेवाईकांसोबत काही बाबतीत तणाव निर्माण होऊ शकतो. तसेच छोटे मोठे अपघात किंवा कुटुंबासोबत वाद होऊ शकतात. पाचव्या स्थानातील गुरुच्या उपस्थितीमुळे एप्रिल नंतर उच्च शैक्षणिक संस्थेत मुलांना प्रवेश मिळू शकेल.